आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
राम सीतेचा त्याग करणार?
नाही, राम नाही करणार, सीता त्याग करेल.
परंतु का?
कारण विवाहानंतर आपणच बोलला होता की सीता, तू माझी दासी नसशील, माझी मैत्रीण, माझी साथीदार बनून राहशील. मैत्रीच्या नात्यानं कर्तव्य आहे की जर माझं इथे असणं आपल्याला कलंकित करणार असेल तर मी आपल्या मार्गातून दूर व्हावं.
असं त्याच्या पुढे गुडघे टेकून?
नाही, प्रजेच्या मतापुढे नतमस्तक होऊन. एका राजाच्या नात्याने जनमताचा आदर करणं हा तुमचा धर्म आहे.
प्रजा जर खोट्याच्या आधारावर आपलं मत बनवत असेल तर काय केलं जावं? राजाने जर खोट्याच्या आधार कोणी निर्दोषाला शिक्षा दिली तर हा कुठला न्याय आहे?
हा न्यायाचा विषय नाही, कुळाच्या गौरवाचा विषय आहे. अयोध्येचं राजसिंहासन एक पवित्र वस्तू आहे, त्यावर कलंकाची सावलीही नाही पडली पाहिजे.
जर तो कलंक खोटा असेल तर?
सावली तर राहणारच ना. राजसिंहासन पवित्र राहिलंही पाहिजे आणि पवित्र दिसलंही पाहिजे.
मग त्याला मार्ग काय आहे?
माझा त्याग.
सीतेचा त्याग राम करणार? राम सीतेचा त्याग करणार?
नाही, राम नाही करणार, सीता त्याग करेल.
परंतु का?
कारण विवाहानंतर आपणच बोलला होता की सीता, तू माझी दासी नसशील, माझी मैत्रीण, माझी साथीदार बनून राहशील. मैत्रीच्या नात्यानं कर्तव्य आहे की जर माझं इथे असणं आपल्याला कलंकित करणार असेल तर मी आपल्या मार्गातून दूर व्हावं.
असं त्याच्या पुढे गुडघे टेकून?
नाही, प्रजेच्या मतापुढे नतमस्तक होऊन. एका राजाच्या नात्याने जनमताचा आदर करणं हा तुमचा धर्म आहे.